राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील संवाद आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. याच पार्श्वभूमीवर अनेक असे डेरिंगबाज अधिकारी आणि नेत्यांच्या किस्सांवर चर्चाही होत आहे. यामध्ये अशोक कामटेंनी Solapur मध्ये आमदाराला फरफटत नेलेली घटना असो किंवा Chandrapur च्या Pramod Mohol यांच्या कानाखाली लावणारे Ganesh Gawade असो, या अधिकाऱ्यांनी कायदे व न्यायव्यवस्थेसमोर लोकनेत्यांनाही हात टेकायला लावले होते. पाहुयात Maharashtra तील अशाच काही घटना. नमस्कार, मी अनुराधा पाटील, तुम्ही पाहत आहात Cut To Cut. Solapur च्या रस्त्यावर गुन्हेगारीचं साम्राज्य पसरलेलं, पण दोन हजार सात साली या शहरात आले एक असे I P S अधिकारी ज्यांचं नाव ऐकताच गुन्हेगार थरथर कापू लागले. ते म्हणजे Ashok Kamthe. त्यांचं व्यक्तिमत्व प्रभावी होतं. उंच, गोरे, लष्करी परंपरेत वाढलेले आणि नेहमी रस्त्यावर उतरून पोलिसांना बळ देणारे. आदेश द्यायचेच नाहीत तर स्वतः कृतीत उतरवायचं ही त्यांची खासियत होती. सोळा ऑगस्ट दोन हजार सातची ती रात्र सोलापूरकर आजही विसरत नाहीत. मध्यरात्री अचानक शहरात फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. रात्री दहा नंतर फटाके उडवण्यावर बंदी असतानाही चौकशी केली तर समजलं कर्नाटकचे आमदार Ravikant Patil यांच्या वाढदिवसाचा जल्लोष सुरू होता. आमदार Ravikant Patil हे Solapur मधील मोठं प्रस्थ होतं. गुन्हेगार हे त्यांना घाबरून असत. ते विजापूर जिल्ह्यातील इंडी मतदारसंघातून अपक्ष निवडून आले होते. अशा रविकांत पाटलांचा Solapur मध्ये वचक होता. त्यांचा बंगला पोलीस आयुक्त क्वार्टरच्या पाठीमागेच होता. गस्तीवरील पोलिसांनी फटाके थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आमदारांच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. हा प्रकार थेट Ashok Kamthe यांच्या कानावर गेला आणि खाकीचा अपमान त्यांना सहन झाला नाही. क्षणात ते जीप घेऊन आमदारांच्या बंगल्यावर पोहोचले. कार्यकर्त्यांची मस्ती, आमदारांचा रुबाब, पण कामटे रागाने लालबुंद झाले होते. त्यांनी थेट रविकांत पाटलांना अटक करायला सुरुवात केली. वाद वाढला आणि या झटापटीत कामटेंचा बॅज खाली पडला. इतका अपमान ते सहन करणार नव्हते. पुढच्या क्षणी त्यांनी आमदारांना कॉलरला धरलं आणि सगळ्यांसमोर फरफटत पोलीस जीपमध्ये फेकून दिलं. कार्यकर्त्यांनाही कोठडीत टाकलं. नंतर ही केस कोर्टात गेली. आमदारही हजर झाले, पण कायद्यापुढे तेही झुकले. कायद्यापुढे सगळे समान असतात हे कामटेंनी प्रत्यक्ष दाखवून दिलं. Solapur चं गुन्हेगारी विश्व हादरलं. Maharashtra भर कामटेंचं नाव गाजलं. कामटेंनी राज ठाकरेंनाही नाही सोडलं. Mumbai त उत्तर भारतीयांना घेऊन राज टीका करत होते, त्यात आणि खास करून उत्तर प्रदेश आणि बिहारला घेऊन. कारण होतं रेल्वे खात्याने रेल्वे भरतीची परीक्षा जाहीर केला होता. परीक्षेसाठी देशभरातून बरेच जण Mumbai त दाखल झाले होते. यात उत्तर भारतीय जास्त असलेला दावा मनसेचा होता. तेव्हा रेल्वे मंत्री होते लालू प्रसाद यादव. तरुणांचे, Mumbai तील आणि Maharashtra तील तरुणांचे फॉर्म नाकारले गेले आणि हॉल तिकीट न मिळाल्याची घटना समोर आली. यावरून हे प्रकरण चिघळलं होतं. जवळपास तेरा केंद्रांवर घुसून मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली. देशात सगळीकडे खळबळ उडाली आणि सगळीकडून एकच मागणी येत होती, ती म्हणजे राज ठाकरेंना अटक करा. यावेळी मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख आणि गृहमंत्री होते आर आर पाटील. त्यांनी पोलीस डिपार्टमेंटचा सर्वोच्च अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यामध्ये Ashok Kamthe होते. यावेळी सगळी सूत्रे Ashok Kamthe यांच्या हाती देण्यात आली, तेव्हा त्यांनी राज ठाकरे यांना अटक केली. पण काही महिन्यातच नियतीने वेगळं वळण घेतलं आणि सव्वीस अकरा Mumbai हल्ल्यात Ashok Kamthe हे शहीद झाले. देशाने एक शूर अधिकारी गमावला. त्यांचा पराक्रम आणि कायद्याप्रतीची निष्ठा Maharashtra त आजही जिवंत आहे. यानंतर येतात ते DCP Ganesh Gawade. एकोणीस डिसेंबर दोन हजार तेरा राष्ट्रवादी काँग्रेसचं एक आंदोलन सुरू झालं. कोळसा खाणीतून कामगारांना काढल्याबद्दल ते आंदोलन होतं. Pramod Mohol हे आंदोलनाचे प्रतिनिधित्व करत होते. पोलीस निरीक्षक Ganesh Gawade यांनी अडवल्यावर आंदोलन चिघळलं. Pramod Mohol हे Ganesh Gawade यांना आंदोलनामध्ये अरेतुरे करत होते. ही गोष्ट गावडेंना सहन झाली नाही आणि त्यांनी Pramod मोहोळच्या कानाखाली मारली. तेव्हा गृहमंत्री आर आर पाटील होते. त्यांच्याकडे मागणी केली की त्यांची बदली करावी, पण त्यांचा प्रामाणिकपणा आबांनाही आवडला. सध्या Ganesh Gawade हे ठाण्यात पोलीस उपायुक्त आहेत आणि या अधिकाऱ्यांनी दाखवून दिलं की देशात सगळ्यांना समान कायदे आहेत.